आज 9 जुलै आहे. विशेष करून माझ्यासाठी सुद्धा अत्यंत खूप उत्साहाचा दिवस आहे, कारण लहानपणापासून मी ज्या संघटनेचं काम केलं ती भारतामध्ये सगळ्यात मोठी विद्यार्थी संघटना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, याचा आज स्थापना दिवस आहे. यशवंतराव केळकर यांनी स्थापना केली आणि मला आनंद वाटतो की ज्याच्यातनं मी प्रेरणा घेऊन काम केलं, ज्या विचारधारेतून, त्याच्या स्थापना दिवसाच्या दिवशी माझे एकदम जवळचे हितचिंतक, जे मी लहानपणापासून समाजकारणात, ABVP राजकारणात मला ते बघतात. मी 20 वर्षाचा होतो तेव्हा पण त्यांच्याकडे जायचो आणि अजूनही मी त्यांच्या संपर्कात आहे. असे जितूभाई मेहता यांचा आज जन्मदिवस आहे, 9 जुलै. आमदारांचा पण आज जन्मदिवस आहे ठाण्याच्या, आणि अत्यंत चांगला दिवस आहे. मला खूप समाधान वाटतंय आणि एक खूप चांगला उपक्रम जितूभाई मेहता यांच्या मार्गदर्शनाखाली यश चॅरिटेबल ट्रस्ट आणि JVM charitable foundation या दोन संस्थांनी मिळून ऑलरेडी सुरू केलेलं आहे. हरिनिवास सर्कल इथे गेले 3 वर्ष रोजचं 80 लोकांना मोफत असं जेवण तिथे वाटलं जातं. चपाती आहे, भाजी आहे, आमटी, भात, हे पूर्ण अन्न जे माणसाला लागतं ते गरजू लोकांना मोफत रोज वितरित केलं जातं. आजपासून जे 2 वर्ष कार्य चालू आहे त्याचा अजून एक शाखा उघडण्यात आलेली आहे आणि ती इकडे बच्चन सिंग सुमित्रा रावत यांच्या कार्यालयामध्ये अशा पद्धतीचं जेवण हे दिलं जाणार आहे. आणि खरोखर हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे, कारण आपण जेव्हा आपला समाज, राष्ट्र याचा विचार करतो तेव्हा सगळ्यात पहिली माणसाची गरज आहे रोटी. चांगली चांगली चालेल, चांगली दे रे जरा.
आता आहेत का तुम्ही? चालेल, आता चालूच आहे पण या तुम्ही.
सामने देखो, सामने देखो. मेरे को माँ को छोड़ने का तो उसको अंदर बिठा के रखा था, उसको छोड़ने का था मेरे को.
मम्मीला मम्मी.
चालू केले. एक सेंटर हरिनिवास सर्कलमध्ये आहे, ते 2 वर्षापासून चालू आहे. आज नवीन सेंटर चालू केलं तर तुमच्या हाताने आपण ते एक एक जण.
हाँ भाई, नहीं
महेश भाई,
ये कोण आहे?
हे सगळे जाऊया, सगळे.
चांगलं काढलं हो. काय काय दिलं याच्यात?
रोटी, दाल, भात, एक रोटी आहे, रोटी, दाल, भात,
पूर्ण जेवण आहे, पूर्ण जेवण.
चांगले आहे.
हे पण एकदम घरेलू चांगलं आहे.
काय म्हटलं तरी
आज 2.5 वर्षापासून बनवून
ते तुम्ही बनवून घेता म्हणून विकायला गेला तर 20 रुपये वर काढतो.
तुम्ही आता
हा, आई
भाई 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 भाई. हे बीजा बरोबर.
बस आता एक
इकडे इकडे, मागे या, मागे या, मागे या, मागे या.
दुसरे भरा.
हे दिलीप भाईला इच्छुक आहे माहिती आहे ना?
या, एक जण या.
इथे.